जबाबदारी आहे, हा मुद्दा घ्या. त्याचबरोबर त्या मुलींचे पालक आहेत की या मुली काय करतायत किंवा मुलं काय करतायत हे काही घरात माहीत पण नाही आहे, त्यांचं सुद्धा प्रबोधन करण्याची जबाबदारी आपली आहे. महिन्यातून एकदा त्यांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. काही महिला पालकांना बोलवा. आता सगळ्याच महिला पालकांना बोलवलं पाहिजे असं काही नाही. त्याचबरोबर काही गेस्ट लेक्चर आयोजित करा. गेस्ट लेक्चर आता आपण ज्युनियर कॉलेजसाठी कवठेमहांकाळच्या मॅडमना आयोजित केलेलं आहे आणि या गेस्ट लेक्चरमध्ये आठवीपासून बारावीपर्यंतच्या सर्व मुली घ्या, बरोबर ना कदम मॅडम? कदम मॅडम, हां, ते गेस्ट लेक्चरमध्ये आठवीच्या मुली पण इन्क्लूड करा त्या.
सर, काल फोन केलता मी.
आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी असं करा, तर मुली बसतील सगळ्या आपल्या इथं, तसं काय अडचण नाही येणार.
हो, कॉमनच घेऊ.
आणि ते लेक्चर ते लेक्चर कसं ठेवलंय त्याचं जर टायमिंग या महिलांना पोचवा आणि अधिकारी वर्गांच्या मार्फत त्या मुलीच्यावर ॲक्शन घेऊन तिला शाळेतून दुसऱ्या शाळेत जाण्यासाठी किंवा तिच्या पालकांना त्यांचा दाखला देण्याची आपण योजना करू. पण याही मुलींच्या जशा आता मी या काय थोड्याशा घेतलेत तसं याही जे विभाग पाहतायत त्यांनी काय करा, त्या मुलींच्या मार्फत सुद्धा काही प्रबोधन करा. त्या मुलींना सुद्धा मीटिंग करून सूचना दिली, एक वही ठेवायची आहे, तिथं ती मुलगी गेली, कुठल्या शिक्षकांना सांगून गेली, तिचा मोबाईल नंबर, काय कारण सांगितलं, ते सगळं डिटेल्स, कोणत्या वर्गात होती, हे सगळं अधिकारी वर्गांच्या ठिकाणी वही असेल त्या वहीमध्ये करायचं आहे, नोंद करायचं. स्वच्छतेविषयी आता आम्हाला बऱ्याचदा अडचण पडते तुमच्या बाथरूमच्या ठिकाणी वगैरे जाण्याची, तर काही वेळा आम्हाला तुमच्या तक्रार येतात, म्हणजे जे शिपाई मामा आमचे जे काम करत असतात तर इथं घाण केलेली आहे, इथं असंच टाकून गेलेले आहेत मुली. मग बऱ्याचदा आम्हाला ते किती वाजता जातात, क्लास असतो सात वाजता गेलेले असतात, अगोदर सहालाच एक तास तिथं ते बसलेले असतात आणि ह्या एक तास बसलेल्या ठिकाणी त्यांचं काहीतरी चालू असतं आणि ते कुठलं तर प्रकरण इथं कॉ शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा आमच्या ग्राउंडमध्ये चालू राहतं. तर त्या त्या पालकांचं प्रबोधन करत असताना या समितीनं एक सामाजिक बांधिलकी नात्यानं त्या पालकांना सांगायचं आहे, त्या मुलींना सांगायचं आहे, तुम्ही क्लासचं टायमिंग कोणतं आहे त्याच वेळी क्लासला जा. माझं तर मत असं आहे की तुम्ही कुठलाही क्लास हे करायचा नाही, अटेंड करायचा नाही. इथं शिकवलं जातंय, इथं तुमच्या अडचणी आहेत त्या मांडा ना, आम्ही तुम्हाला पुरवायला का? शेजारी असलेली मुलं किंवा लोक किंवा कोणत्या वस्तीत राहतात ते, त्याचबरोबर क्लासेस, मुलींच्या वागणुकीमध्ये झालेला बदल, लक्षात ठेवा, लगेच लक्षात येतं आपली मुलगी कशी काल कशी वागत होती या महिन्यात कशी वागायला लागलेली आहे, हे प्रत्येक पालकानं त्याकडे बघणं गरजेचं आहे. आणि ते लक्षात येतं, आमच्या शिक्षकांच्या तर लक्षात येतच लगेच, या अभ्यास करत होते आता ही अभ्यासाकडे लक्ष नाही. त्यामुळं हे प्रबोधन आपण पालकांचं करायचं आहे. त्याचबरोबर आमचे शिक्षक आता इथून पुढं त्यांची दप्तर चेक करतील, म्हणजे निदान हे जे काही व-, वर्ग प्रतिनिधी आहेत यांच्या माध्यमातून निदान आठवड्यातून एकदा तरी सर्व महिलांनी फिरून, ज्यावेळी चार पाच महिला आहेत, ऑफ तास आहेत, चला म्हणायत, एक दप्तर त्यांची चेक करा की जेणेकरून त्यांच्या दप्तरामध्ये काही गोष्टी आपल्याला सापडणार नाहीत किंवा त्या वावग्या वागणार, यासाठी दप्तर चेक करायचं. त्या, अ, बदलापूरमध्ये जी काही दुर्घटना घडलेली आहे आज त्या बाबतीत शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा निलंबित केलेलं आहे. आज काय आता शिक्षण अधिकाऱ्याचा काही संबंध आहे का? त्या मुख्याध्यापिकेचा काही संबंध आहे का? त्यामधल्या शिक्षकांचा काही संबंध आहे का? संस्था चालकांचा काय? काय संबंधिताला ताकीद द्यायला पाहिजे होती, एकदा घडलेली घटना होती, संबंधिताला काढून टाकायला पाहिजे होतं, त्याच्यावर केस दाखल करायला पाहिजे होती. काही गोष्टी ह्या चूक असू दे माफ केली जाते, जसं तुम्हाला आम्ही माफ करतो, अरे बाबा आज तू केलीस ना पण तू उद्यापासून नकोय, पण आम्हाला काय माहिती तो परत आणखी तीच चूक करतोय का? तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, हे तुमच्यासाठी आहे. अशी जर एखादी घटना घडली तर याचा परिणाम हा तुमच्या सर्व्हिसवर होणार आहे, माझ्यावर होणार आहे आणि इथल्या घटकावरही होणार आहे, म्हणजे संस्था चालकांच्यावरही होणार आहे. त्यांना काय कारणे दाखवा सांगितलंय तर त्या कॉलेजमध्ये किंवा त्या परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे होते का? शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याचं इन्स्पेक्शन केलं होतं का? का केलं नाही? इन्स्पेक्शन केलं तर का केलं नाही? तर या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा मुकावं लागलेलं आहे. तर तुम्ही असं करू नये आणि आपल्या आईवडिलांना, आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या या शिक्षकांना कुठेही कमीपणा येणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यायची आहे. आपल्याला नावाजलं पाहिजे, आपल्याला कौतुक केलं पाहिजे, आदर्श विद्यार्थी म्हणून आपल्याला, अ, ओळखलं पाहिजे. हे काम आपलं आहे, म्हणून हे कर्तव्य आमचं आहे, म्हणून मी आज या गोष्टी सांगतोय. या घटना शाळेत घडणार नाही याची जबाबदारी आम्ही तर घेणार आहोत, आमचे शिक्षकही घेणार आहोत, पण तुम्ही सुद्धा ती घटना घ्या, जबाबदारी घ्यायची आहे. तुम्ही सामाजिक घटक आहात, तुम्ही प्रबोधन करायचं आहे. आमचे लोक तर कर-, करणार आहे, परिणाम त्याचा वाईट आहे. आणि त्या स्वरूपात आज शासन खडखडून जागा झालेलं आहे, कलेक्टर ऑफिस जागा झालेलं आहे, रोज चार चार परिपत्रक पडलेली आहेत.
त्यामुळं या गोष्टीची गांभीर्यानं सर्वांनी दखल घ्यायची आहे, पालकांचं प्रबोधन करायचं आहे. आम्ही त्याबद्दल सक्षम आहोत किंवा आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करतोय, आमची शाळा निषेध व्यक्त करते आहे, आमची संस्था निषेध व्यक्त करते आहे, आमचे सर्व शिक्षक, इतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी या ज्या काही घटना घडत आहेत त्यांचा निषेध व्यक्त करतोय. आणि आपण सगळेजण एक चांगलं नागरिक घडवण्याचं काम सर्वांनी मिळून करायचं आहे आणि तुम्ही ते कराल. तर मी जे काही सांगितलं, मोबाईल असतील, पाहुणे असतील, घराशेजारचे असतील, क्लासेस असतील, वागणूक त्या मुलींची असेल, ह्यांचं मार्गदर्शन आमच्या शिक्षकांनी, त्या आमच्या ज्या महिला शिक्षिका आहेत त्यांनी त्या पालकांचं करावं. आणि तुम्ही सर्वांनी आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना मार्गदर्शन करावं. मोबाईल जरूर वापरा, जरूर त्याचा उपयोग करा, पण अभ्यासासाठी किंवा इतर काही ज्ञान घेण्यासाठी, इतर म्हणजे चांगलं, लक्षात आलं, चांगलं ज्ञान घेण्यासाठी त्याचा उपयोग करा. किंवा ही वस्तू जेवढी चांगली आहे तेवढी वाईट पण आहे, त्याचा जर हे लागला तर दारुड्यागत ते काम आहे, लक्षात आलं का? म्हणजे तास तास आणि दोन दोन तास कसे निघून जातात हे कळत नाही. त्यामुळं ह्याचा वापर ठराविक कामाकरता करावा, एवढंही मी त्या निमित्तानं सांगतो. तर आपली ही जी मीटिंग आहे, पहिली मीटिंग सखी सावित्री किंवा महिला तक्रार निवारण आणि त्यामध्ये निर्भया, तर यामध्ये आता इथून पुढं ज्या काही मी सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं काटेकोरपणानं पालन आमच्या महिला शिक्षकांनी करावं, त्याचबरोबर अधिकारी वर्गाने त्यावर नियंत्रण ठेवावं, त्यांना लागणारे काही गोष्टी असतील तर त्याचं व्यवस्थितपणे. आणखी एक महत्त्वाची सूचना म्हणजे घ्यायचं आहे आणि ते यथावकाश सबमिट करायचं आहे, त्याची नोंद आपल्या सखी मंचमध्ये ठेवायची की जे इतर कर्मचारी आहेत किंवा बाहेरून काही शिकवण्यासाठी येणारे असतील रोज, तर त्यांचं सुद्धा कॅरेक्टर सर्टिफिकेट पोलीस स्टेशनमार्फत घ्यायचं आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही ऑफिशियली पाहणार आहोत किंवा करणार पण आहोत, तर त्याही पाहिल्या जाणार आहेत. तर हे सगळं जे काही मी आत्ता सांगितलं हे सगळं माझ्या दृष्टीनं तर महत्त्वाचं आहेच, पण त्या संबंधित जो शिक्षक आहे त्यांच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जर अशी घटना एखादी घडली तर विद्यार्थ्याचं तर आयुष्य बर्बाद होणारच आहे, त्याच्यावर कुठलीही आम्ही गय करणार नाही, रस्टिगेटच करणार आहे त्याला, त्या विद्यार्थिनीला. कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्यांच्यावर दया दाखवणार नाही.
आणि आपल्या हातून जर काही अशा गोष्टीचं जर त्याची दखल घेतली नाही गेली नाही तर संबंधित शिक्षकाच्या शिक्षिकेच्यावर किंवा शिक्षकाच्यावर ताबडतोब तिथल्या तिथं कारवाई केली जाणार आहे, याची नोंद प्रत्येक अध्यापक वर्गाने घ्यायची आहे. आणि तुम्ही मुलींनी या सखी सावित्री मंचामध्ये सामील होऊन एक सामाजिक बांधिलकी आपण जपायची आहे. अशा कोण मुली लहान असतील त्यांना मार्गदर्शन करा, मोठ्या मुली असतील त्यांना नेतृत्वाच्या नात्यानं समजावून सांगा, त्यांना नाही समजलं तर आमच्या शिक्षकांच्यापर्यंत हा मेसेज द्या, जेणेकरून आपल्या शाळेची, आपल्या संस्थेची, आपल्या गावाची, आपल्या आईवडिलांची कुठल्याही परिस्थितीत नाचक्की होऊ नये आणि त्यांना कुठेही कमीपणा येऊ नये किंवा त्यांना कुठेही खाली बघायला लागू नये, याची खबरदारी आपण सर्वांनी मिळून घेऊया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
सखी सावित्री मंचाची इथेही सभा मीटिंग संप संपन्न झाली. यासाठी आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय Shri A S Sawant sir, junior कॉलेजचे उपप्राचार्य माननीय श्री व्ही व्ही गायकवाड सर, त्याचप्रमाणे एम सी व्ही सी विभागाचे बाबर सर, माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय श्री आर पी कदम सर, माननीय श्री एस जी दडस सर, प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय श्री साबळे सर, तसेच माननीय श्री दाभाडे सर, त्याचप्रमाणे या सखी मंचच्या सर्व सदस्या, सचिव आणि सर्व प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेजच्या महिला शिक्षिका आणि आठवी ते बारावीपर्यंतच्या सर्व वर्ग प्रतिनिधी, विद्यार्थिनी वर्ग प्रतिनिधी या ठिकाणी या सभेसाठी वेळेत उपस्थित राहिले. त्याबद्दल मी प्रशालेच्या वतीनं तसेच संस्थेच्या वतीनं सर्वांचं आभार मानते.